कोंडी येथील शिवसेनेचे तडफदार कार्यकर्ते धनाजी भोसले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती कोंडी यांच्यातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच रक्तदान शिबिर व अनाथ आश्रमामध्ये धान्य वाटप करण्यात आलं. या प्रसंगी तानाजीराजे भोसले, समाधान सावंत, अशोक भोसले, नागेश गव्हाणे, प्रकाश गव्हाणे, ज्ञानेश्वर काबडे, गोपीनाथ नारायणकर, अमोल पाटील, अर्जुन भोसले, आप्पा साठे, धर्मा मिरगणे, स्वप्नील गव्हाणे, आदित्य मोरे, गणेश शिंदे यांची उपस्थिती होती. तसंच धनाजी भोसले यांचे पुतणे तानाजी भोसले यांचा मुलगा शिवरुद्र तानाजी भोसले याच्या वाढदिवसाचं औचित्य साधून प्रार्थना फाउंडेशन येथे अन्नदान व फळे वाटप करण्यात आले. तसंच रक्तदान शिबिरही घेण्यात आलं. या उपक्रमास कोंडीवासीय तसंच मित्रपरिवाराने मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आज विशेष करून तुमच्यासाठी दोन महिन्यांचा आम्ही खाऊ वाटप करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांना आमच्याकडून काही ना काही देण्याची कृपा आहे. कैलासवासी शहाजीराजे भोसले, कैलासवासी शिवाजीराजे भोसले यांचा नातू व पुतण्या आणि पुत्र तानाजी भोसले यांचा आज वाढदिवस आहे, दुसरा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त व मॅडम तुम्हाला प्रार्थना फाउंडेशन यांच्या प्रसाद मोहिते यांचं खूप योगदान आहे आणि त्यांचं मला एवढं कौतुक खूप आहे. आज तुम्हाला जी बी काय आर्थिक मदत असेल काय असेल, आम्ही याच्या अगोदर पण दोन वेळा मदत केलेली आहे आम्हाला, पण आता तरी शासनाची असू दे, एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडून तुम्हाला काही ना काही आम्ही फुल नाही तर फुलाची पाकळी आम्ही देऊ, ही ग्वाही देतो. तुम्हाला काय पाहिजे काय नाही आम्हाला वारंवार कळवा, ही कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
त्याचप्रमाणे कोंडीगावची कन्या स्नेहा बापू सोंडगे हिची कोशागारमध्ये ज्युनियर अकाउंटंटपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. स्नेहा सोंडगे ही कोंडीगावची कन्या असून तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. धनाजी भोसले मित्र परिवाराच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न झाले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.